जगामध्ये पैसा श्रेष्ठ का ज्ञान श्रेष्ठ याच्यावरून बऱ्यापैकी वाद आहे. तर मला असं वाटतं की जगामध्ये ज्ञान श्रेष्ठ आहे, पैशापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. पैसा आणि ज्ञानापेक्षा काय श्रेष्ठ आहे तर चारित्र्य श्रेष्ठ आहे. तर चारित्र्याशी कधीही तडजोड करू नका. तुम्हाला जर आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल तर चारित्र्याशी कधीही तडजोड करू नका, हे मी तुम्हाला या ठिकाणी विनम्रपणे सांगू इच्छितो. चारित्र्य का श्रेष्ठ आहे, एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी मी सांगतो. एक राजा असतो आणि तो राजा त्याच्या धर्मगुरूला विचारतो की चारित्र्य श्रेष्ठ का ज्ञान श्रेष्ठ? तो म्हणतो, या प्रश्नाचं उत्तर मी तुला 8 दिवसांनी देतो. राजाच्या दरबारी तो धर्मगुरू रोज येत असतो, राजा त्याचं पूजन करत असतो, त्याच्याशी नतमस्तक होत असतो. एके दिवशी राजा त्याच्या महालामध्ये निद्रावस्थेत होता, झोपलेला होता. त्यावेळेला तो धर्मगुरू त्याच्या महालामध्ये प्रवेश करतो आणि त्याच्या तिजोरीतून एक मुठभर सोन्याचा मोहरा तो घेऊन जातो. राजाच्या लक्षात येतं, अरे हा धर्मगुरू आपल्याला ज्ञानाचे धडे पाजतो आणि हा चोरी करतोय. त्याला असं वाटतं की कदाचित मी त्याला असं आपल्याकडे दान मागण्यासाठी लज्जा वाटत असेल म्हणून कदाचित कृती केली असेल. दुसऱ्या दिवशी तो धर्मगुरू पुन्हा त्या राजमहालात जातो आणि पुन्हा मुठभर सोन्याच्या मोहऱ्या चोरून घेऊन जातो. मग राजाच्या लक्षात येतं की हा धर्मगुरू ज्ञानी हुशार कोणी नसून हा चोर आहे. मग दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी दरबारामध्ये तो धर्मगुरू येतो त्यावेळेला राजा त्याच्याकडे तिरस्कार नजरेने पाहतो, त्याच्याकडे वंदन करत नाही, त्याला नतमस्तक होत नाही, अतिशय रागाने पाहतो आणि त्याचा क्रोधित चेहरा झाल्यानंतर मग तो त्यांनी जे 2 दिवस चोरलेल्या ज्या मोहरा असतात तो राजासमोर टाकतो आणि सांगतो, जगामध्ये पैशापेक्षा ज्ञानापेक्षा चारित्र्य महत्वाचं आहे. मी चारित्र्य संपन्न होतो तोपर्यंत तुम्हाला नतमस्तक होत होता, तोपर्यंत तुम्हाला माझा आदर करत होता. तुम्ही पुढं या देशाचे नागरिक होणार आहात तर चारित्र्याशी कधीही तडजोड करू नका, असा एक तुम्हाला मी या ठिकाणी मौलिक सल्ला देतो. मित्र हो, आपले पंतप्रधान सांगतात की प्रथम राष्ट्र, का राष्ट्र प्रथम? राष्ट्र प्रथम, नंतर राज्य, नंतर जिल्हा, तालुका, गाव आणि आपलं कुटुंब. म्हणजे आपण शेवटी आहोत. राष्ट्राला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. राष्ट्राची उन्नती झाली तरच आपली उन्नती होणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये राष्ट्राला प्रथम स्थान द्या, असे एक या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो. मित्र हो, आपल्या भारत देशामध्ये राष्ट्रप्रेम राहिलेलं नाही, मी तुम्हाला अगदी जबाबदारीने सांगतो.
ज्या वेळेला आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला रुपयाची किंमत आणि डॉलरची किंमत सारखी होती. आज रुपयाची किंमत किती आहे? 85 रुपये आहे. डॉलर जर आपल्याला एक डॉलर विकत घ्यायचा असेल तर आपल्याला 85 रुपये द्यावे लागतात. म्हणजे 85 रुपये आपलं नुकसान होतंय. हे कशामुळं? तर या देशामध्ये आयात मोठ्या प्रमाणात होती, निर्यात कमी होते. सोनं आपल्याकडे जगामध्ये जेवढं सोनं आहे त्याच्यापेक्षा जेवढं जगात सोनं आहे त्याच्या आपल्या देशात सोनं तयार होत नाही किंवा सोन्याची खाणी नाही. आपण परदेशातून सोनं मागवतो. सोन्यापोटी आपण करोडो रुपये, अब्जावधी रुपये परदेशाला देतो, काही गरज नाही. जगामध्ये जेवढं सोनं आहे त्याचं 11% सोनं भारतामध्ये आहे आणि ते काय आहे? तिजोरीत पडून आहे, लॉकरमध्ये पडून आहे. याच्यामुळं आपला जो रुपयाचे अवमूल्यन मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण सांगतो आमचा देश कृषीप्रधान आहे. 74 लाख मेट्रिक टन डाळ ही डाळीची आपल्या देशाला आवश्यकता आहे आणि आपल्या देशामध्ये प्रोडक्शन किती होते? फक्त 24 लाख हजार मेट्रिक टन. 50,000 लाख मेट्रिक टन जे आपण डाळ खातो ना, तूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, तर एवढी डाळ आपण परदेशातून आयात करतो. आम्ही सांगतो आमच्या लोकसंख्येमध्ये आम्ही अग्रेसर आहोत, जगामध्ये लोकसंख्येमध्ये आम्ही एक नंबरला आहोत आणि आयातीच्या बाबतीमध्ये आपण सुद्धा एक नंबर आहोत. त्यामुळे आपल्याकडे रुपयाचं अवमूल्यन होत आहे. रुपयाचं अवमूल्यन होत असल्यामुळे बेरोजगारी आहे. तुम्ही उद्या डॉक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले, सायंटिस्ट झाले तर तुम्हाला नोकऱ्या का मिळत नाही? तर त्याचं कारण का? बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, आपलं रुपयाचं अवमूल्यन मोठ्या प्रमाणात आहे, आपली आर्थिक व्यवस्था मजबूत नाही. तुम्ही ज्या वेळेला देशाचे नागरिक म्हणून काम करा त्यावेळेला देशासाठी काम करा. म्हणून ते स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की तुझ्यासाठी जनन ते जनन, तुझं वीण जनन ते मरण, हा प्रखर राष्ट्रवाद आहे. सावरकर जर म्हणत असेल की भारतभूमी मी तुझ्यासाठी जर जगलो असेल तरच खऱ्या अर्थानं जगलो, नाही तर माझं जीवन हे मृत मेल्यासारखं आहे. एवढं आपण राष्ट्राला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे असं एक मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तुमचा परीक्षेचा काळ आहे मित्र हो. आता किती विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती वाटते? हात वर करा. बर, ठीक आहे. परीक्षेची भीती वाटत नसेल तर चांगलं आहे. का मला परीक्षेची कधी भीती वाटायची नाही. मी ज्या दिवशी पेपरला जायचो मला कधी भीती वाटायची नाही, कधी टेन्शन नसायचं कुठल्या. आता दहावीला किती 9 पेपर आहेत ना आणि बारावीला 6 पेपर आहेत. मला कधी भीती वाटायची नाही. का? परिपूर्ण अभ्यास झाला असेल तर भीती वाटायचं काही कारण नाही. मी पेपरला हसतच जायचो. पेपरला 11 वाजता पेपर असेल तर 9 वाजता उठायचो त्या दिवशी. परंतु वर्षभर मी खूप अभ्यास करायचो, पेपरला कुठलंही टेन्शन घेत नव्हतो मी. तर आपल्याला भीती का वाटते? तर एखाद्या गोष्टीबद्दल परिपूर्ण ज्ञान नसेल, एखाद्या गोष्टीबद्दल परिपूर्ण माहिती नसेल तर आपल्याला भीती वाटते.
मित्र हो, कोकण म्हटलं की सर्व जे काही महापुरुष होऊन गेले, जास्तीत जास्त महापुरुष आपल्या कोकणातले आहेत. कोकण म्हणजे जसं नैसर्गिक खाण आहे तशी बुद्धिवंताची खाण आहे, नररत्नाची खाण आहे. तर बुद्धीमध्ये किती क्षमता आहे? जगामध्ये जे 1 ते 100 लोक जे होऊन गेले विद्वान, त्या लोकांनी फक्त आपल्या बुद्धीचा 5% वापर केला. म्हणजे बुद्धीमध्ये किती क्षमता आहे, तर त्या क्षमतेला आव्हान आपण देण्याची फार गरज आहे. बौद्धिक क्षमता वाढली पाहिजे आणि बौद्धिक क्षमतेबरोबर चारित्र्य सुद्धा हे आपण हे केलं पाहिजे. आज आपल्या देशाची का हानी झाली? लोक चारित्र्य संपन्न नाही. चारित्र्य म्हणजे नुसतं ह्याच गोष्टी नाही, भ्रष्टाचार करणे म्हणजे सुद्धा चारित्र्याच्या दृष्टीने ते चुकीचं आहे. एखाद्या भ्रष्टाचारी माणसाला समाज जीवनामध्ये किंमत नसती, भ्रष्ट माणसाला, नीतिभ्रष्ट माणसाला किंमत नसती. त्यामुळं आपल्या चारित्र्याला आपण जपलं पाहिजे, राष्ट्राच्या हितासाठी आपण काम केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त वेळ. आता मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे लोक वस्तुनिष्ठ विचार करत नाही, ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. काय असतं वस्तुनिष्ठ विचार? मी पेण शहरामध्ये एकदा राहत होतो, तिथे एक कनिष्ठ अभियंता म्हणून काम करत असताना मला काही लोक आले, सांगितले की बाबा आपल्या चुनाभट्टीला एक अधिवेशन आहे एका संघटनेचं आणि तिथं 5 लाख लोक आलेत म्हणून. अरे बापरे, म्हटलं 5 लाख लोक त्यावेळेला एकत्र येणं फार मोठी मुश्किलीची गोष्ट होती. नाही म्हणे, मी म्हटलं अरे 5 लाख लोक एकत्र येणं फार मुश्किल आहे. नाही म्हणे 5 लाख आले, पेपरमध्ये आकडा 5 लाख. सगळे लोक सांगत होते की चुनाभट्टीला जे सोमय्या कॉलेजचं मैदान आहे तिथं 5 लाख लोक आले. अरे बापरे, म्हटलं चला बघूया. मी तिथं गेलो आणि त्या मैदानावर खुर्च्या टाकलेल्या होत्या. मी तो खुर्च्या मोजल्या आडव्या उभ्या, एक तासभर मोजत होतो. 30,000 खुर्च्या होत्या, 30,000 खुर्च्या होत्या, म्हणजे 30,000 लोक होते आणि 1-2 हजार लोक उभे होते, म्हणजे 32,000 लोक होते त्या मैदानावर. सगळ्या राष्ट्रीय पेपरमध्ये बातमी 5 लाख लोक, प्रत्येक माणूस सांगत होता 5 लाख. हे कशाचं द्योतक आहे? हे आपण ज्या गोष्टी ऐकतो त्याच गोष्टी मांडतो, त्याचा अनालिसिस करत नाही. तर विद्यार्थी मित्रांना एक माझं हे आहे की तुम्ही जे काय ऐकता वाचता, हल्ली मोबाईलचे युग आहे, मोबाईलवर एखादी गोष्ट येते तर तिची तुम्ही खातरजमा करा. तुम्ही एखादी गोष्ट आली ती लगेच फॉरवर्ड करू नका, ही धोक्याची गोष्ट आहे. तुम्ही एखादा मॅटर वाचला असेल, एखादा पेपर वाचला असेल, एखाद्या पुस्तकातला तुम्ही धडा जरी वाचला तरी तुम्ही त्याची खातरजमा करा, ती योग्य आहे का, लेखकाने लिहिलेलं बरोबर आहे का, की जे काय सायंटिस्ट सांगतात ते बरोबर आहे. तुम्ही मुळाशी जायला शिकलं पाहिजे. जर तुमच्या आयुष्यामध्ये विकास करायचा असेल तर वस्तुनिष्ठ विचार केला पाहिजे. कोण सांगते म्हणून त्याच्यावर कधीही विश्वास ठेवू नका. चिकित्सा करता आली पाहिजे, विज्ञानवादी दृष्टिकोन पाहिजे. एखाद्या माझ्या वडिलांनी ही गोष्ट सांगितली, माझ्या शिक्षकांनी सांगितली, सरांनी सांगितली किंवा अन्य कोणी सांगितली, ती गोष्ट योग्य आहे का ती तपासण्याची आवश्यकता आहे. आपल्याकडे आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
मोबाईलचा वापर, मोबाईल म्हणजे हे जग आहे, कोणत्याही प्रकारचं ज्ञान मोबाईलद्वारे मिळवता येतं. पण भारतातले लोक या मोबाईलचा 3% लोक आहेत फक्त ज्ञानासाठी वापर करतात, अभ्यासासाठी वापर करतात. बाकीचे लोक काय करतात? एंटरटेनमेंटसाठी, मौज मजेसाठी. कोणी तर चुकीचे मेसेज, द्वेष पसरवणारे मेसेज म्हणा किंवा चुकीचे मेसेज आले तर ते फॉरवर्ड करण्यासाठी, रील्स बघण्यासाठी. तर या गोष्टीचा उपयोग हे ज्ञान म्हणून बघा, जग सामावलं ह्याच्यात. तुम्ही कुठल्याही क्षेत्राचं जर ज्ञान मिळवत असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर गेलं किंवा युट्यूबवर गेलं तर तुम्हाला इमिजिएट मिळू शकतं. तर हे ज्ञान म्हणून याचा उपयोग करा, जास्तीत जास्त वाचन करा आणि तुम्ही अभ्यासू व्यक्ती व्हा आणि देशाचे सुजाण नागरिक व्हा. आणि मी तुम्हाला सांगितलं की माणसाच्या बुद्धीमध्ये एवढी ताकद आहे. जगामध्ये जे 100 विद्वान होऊन गेले त्यांनी फक्त 5% वापर केलेला आहे. म्हणजे मेंदूची क्षमता किती आहे? AI बनवतो म्हणजे क्षमता खूप आहे ना. AI मानवापेक्षा प्रभावी असं सांगितलं जातं, परंतु जे गोष्ट मानव बनवतो ती मानवापेक्षा प्रभावी असू शकत नाही. तर माणसाच्या बुद्धीमध्ये प्रचंड ताकद आहे, त्या ताकदीला तुम्ही किंमत देण्याचं काम करा. आता तुम्ही दहावीला 9 पुस्तकं आणि बारावीला 6 असतील, एक पुस्तक वाचण्यासाठी बारकाईने वाचायचं झालं तर एक दिवस लागतो, बरोबर आहे सर? एक पुस्तक वाचण्यासाठी एक दिवस धरा, 6 पुस्तक वाचण्यासाठी किती 6 दिवस लागतात. आपण वर्षभर त्याच्यासाठी घालवतो, बरोबर आहे ना? तर त्या तुमची क्षमता जी आहे त्या क्षमतेला तुम्ही आव्हान द्यायला पाहिजे असे मला वाटतं. जगामध्ये कुठलीही गोष्ट कठीण नाही. आपल्या देशामध्ये जर चहावाला पंतप्रधान होऊ शकत असेल, रिक्षावाला मुख्यमंत्री होऊ शकत असेल, तर याचा अर्थ असा आहे की तुझं आहे तुझं पाशी पण जागा चुकलाशी असंच म्हणावं लागेल. आणि या देशाचे तुम्ही त्यावेळेला सुजाण नागरिक व्हाल, त्यावेळेला आदर्श नागरिक व्हाल अशी एक आशा व्यक्त करतो. तुमच्यातून सावरकर झाले पाहिजे, तुमच्यातून बाबासाहेब आंबेडकर झाले पाहिजे, तुमच्यातून साने गुरुजी झाले पाहिजे, तुमच्यातून विद्वान लोक झाले पाहिजे. या भारतासाठी, या राज्यासाठी, या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी तुम्ही काम करणारे नागरिक झाले पाहिजे अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि एकच सांगतो, मनामनातील द्वेष घालवूया, प्रेमाचा अंकुर फुलवूया, गोर गरिबांची सेवा करूया, आपला भारत समृद्ध बनवूया, आपला भारत समृद्ध बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मुद्दाम आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपले सर्वगौड साहेब यांच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगेन की परवानगीशिवाय आत येऊ नये अशी आपण बऱ्याच ठिकाणी सरकारी कार्यालयामध्ये पाटी वाचतो, बरोबर ना? परमिशन शिवाय आतमध्ये यायचं नाही. पण हे सर असे आहेत, सरांची पोस्ट आधी सांगतो की ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत. म्हणजे हे आपले रस्ते वगैरे जे काही कामं चालतात किंवा रेल्वे स्टेशन जे चकाचक झालेले आहेत ना kankavliचे, हे सगळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. किंवा जे मोठे रस्ते, घाट रस्ते असतील, हायवेज असतील, हे सगळे सुपरविजन करण्याचं काम सर त्यांच्या डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत. आणि अशी व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे आणि त्यांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी चारित्र्याविषयी सांगितल्या, कारण ते स्वतः तसे आहेत. सरांच्या ऑफिसमध्ये तुम्ही कधी गेलात तर त्यांच्या इथे बोर्डावर लिहिलेले आहे की इथे आतमध्ये येताना तुम्हाला परवानगीची आवश्यकता नाही. आणि मी आता मला माझ्या आयुष्याची 50 वर्ष झाली, माझ्या आयुष्याच्या 50 वर्षामध्ये सरकारी ऑफिसमध्ये मी एकमेव पाटी बघितली की ती पण सरांच्या, की इथे परवानगी घ्यायची गरज नाही, कोणीही व्यक्ती कोणीही असू दे, गोरगरीब असू दे, आतमध्ये येऊ शकतो. तर त्यांनी तुम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, ते तुम्ही गांभीर्याने घ्या आणि त्याच्यात जरी 10% जरी तुम्ही फॉलो केलं तरी तुम्ही आयुष्यात आपल्या यशस्वी व्हाल. आपल्या व्यस्त वेळातला वेळ काढून या ठिकाणी आले आणि आपल्याला मार्गदर्शन केलं, मी त्याबद्दल आपल्या सर्वांतर्फे मी मनपूर्वक आभार मानतो त्यांचं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.